छोटे बंधू सुनील दौलतराव नरवाडे यांना जे बी एस नावाचा आजार झाला होता आणि आम्ही नारायण हॉस्पिटलमध्ये गेलो होतो पहिल्यांदा. त्यावेळेस आम्हाला सात लाख रुपये खर्च सांगितला. आमच्याच भाऊ गावचे गजानन डाढाळे यांच्या संपर्काने आम्ही आमदार साहेबाशी संपर्क साधला आणि आम्ही हैदराबाद या ठिकाणी जुबली जे बी हॉस्पिटलला गेलो आणि त्या ठिकाणाहून आम्ही आमदार साहेबाच्या अंतर्गत ॲम्ब्युलन्स गावामध्ये बोलून आम्ही हैदराबादला नेले आणि तिथून नांदेडला नारायणा हॉस्पिटलमध्ये आणण्याची आणि भगवती हॉस्पिटल आणण्याचे नेणे आणण्याचे खर्च स्वतः आमदार साहेबांनी देऊन आम्हाला खूप आधार दिलेला आहे. आम्हाला हैदराबादला सत्तावीस लाख रुपये खर्च सांगितला होता आणि या ठिकाणी आम्हाला आमदार साहेबाच्या अंतर्गत साडेचार लाख रुपयामध्ये आमचा भाऊ आमचा आज टणटणी झालेला आहे. आमदार साहेबाचे आम्ही मनपूर्वक आभारी आहे.